खूप दडपण आहे माझ्यावर सध्या. दडपण हे मान्यवरांचं नाही आहे अजिबात, दडपण भावनांचं आहे थोडं, त्यामुळे समजून घ्या. आदरणीय विचारपीठ, विचारपीठावर उपस्थित आदरणीय विचारवंत, मी त्यांना माझ्या मोठे भाऊ म्हणू की वडील म्हणू कळत नाही, असं माझं लाडके आदरणीय आशिष सर, त्यानंतर आदरणीय स्वागत सर, ज्यांचं काम सगळ्यांसाठीच आहे, मी मी कोण त्यातला, सगळ्यांसाठीच ते कायम झटत असतात आपल्या सगळ्यांसाठी. त्यानंतर माझी लाडकी ताई नंदिनी ताई आहे. आणि हा प्रवास शक्य नसता जर तुम्ही माझ्यासोबत नसतात तर, त्यामुळे तुम्ही सगळे सगळ्यांना सगळ्यात प्रथमतः खूप खूप वंदन म्हणेन मी. आणि त्याही पलीकडे ही सृष्टी जितकी सुंदर आहे ना, त्याहीपेक्षा अधिक सुंदर बनवण्याचा प्रत्येक व्यक्ती जो प्रयत्न करतोय त्या प्रत्येकाला मी या व्यासपीठावरनं सगळ्यात आधी वंदन करतो. मित्रांनो, हा जो प्रवास आहे खरं म्हणजे पात्रता नसताना सुरू केलेला प्रवास आहे असं मी म्हणेन सुरुवातीला. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला तुमची पात्रता नसते तेव्हा ती पात्रता बनवण्यासाठी तुम्ही एक शिकाऊ उमेदवार म्हणून असता आणि मग तो प्रवास तुम्हाला सुलभपणे पुढे चालवता येतो. म्हणजे माझा पत्रकारितेतला प्रवास फार मोठा नाही आहे, मी अजून खूप शिकतो, काहीच नाही आहे, म्हणजे फार वेगळं बोलायला नको, मित्र असले की बोलू आपण. पण शाळेत असताना एकदा हॉस्टेलमध्ये आम्ही राहायचो, मी पहिल्या वर्गापासून हॉस्टेलमध्ये आहे आणि त्यावेळेला असं असायचं की ते आपण आठवड्यातनं एक दिवस डिबेट शो, सर तुम्ही जे फॅड सांगितलं आता, तर त्यावेळेस ते खेळायचो आम्ही, कोणी काँग्रेसचा प्रवक्ता, कोणी बी जे पीचा, कोणी, तेव्हा कळत नसायचं, पाचवी सहावीला होतो, सातवी आठवीला. आणि त्यावेळेला ना मी ते चर्चासत्र ॲज अ अँकर ते कंडक्ट करायचो. तिथे काही पत्रकारितेची माहिती नव्हती, फक्त ते पॅशन होतं आतमध्ये असलेलं. तिथून पुढे दहावी झाली आणि त्यानंतर मी पुण्यात आलो. पुण्यात येण्याचं एकमेव कारण होतं की मला काय शहरीकरणाबद्दल अजिबात आवड नव्हती, पण मला ना वाटायचं की पुण्यात एज्युकेशन चांगलं, खूप लोकं बोलायचे, म्हटलं आपण जाऊन बघू काय एकदा. तर आलो पुण्यात दोन हजार एकोणीसमध्ये आणि माझ्या थोडं काय म्हणतात त्याला पॉझिटिव्ह म्हणा निगेटिव्ह लॉकडाऊन लागला दोन हजार वीसमध्ये. आणि त्या काळामध्ये माझ्या सगळ्या ब्लाइंड मित्रांचे एवढे इश्यू होते, इतक्या समस्या होत्या. आणि मला असं वाटतं खरा पत्रकार कोण असतो माहिती का, जो त्या वेदना स्वतः भोगतो आधी आणि नंतर त्या मांडतो. त्या वेदना स्वतः आधी भोगाव्या लागतात तुम्हाला, तशा तुम्ही स्टुडिओमध्ये बसून बाता नाही मारू शकत, हे माझं मत.
हे आणि परत एक क्लिअर करतो की हे माझं मत आहे, त्यामुळे ते कोणी स्वीकारावं असं मला अजिबात वाटत नाही. तर मला असं वाटलं, त्यानंतर मी ते इश्यू बघितले. सर, त्या काळात लॉकडाऊन लागला आणि सगळं सुरू होतं आहे, लॉकडाऊन निवळतं आहे, पण आमच्या ब्लाइंड मित्रांच्या शाळा अजिबात सुरू होत नाही. असं का? कारण त्यांना स्पर्शाच्या साह्यानं शिकवलं जातं. कोणत्या कॉलेजच्या, ठीक आहे, कॉलेजचे स्वतः डेव्हलप होतात वगैरे, पण जो मुलगा या अंध जगतात शिक्षणाच्या निमित्तानं पहिल्या वर्गात आलाय, त्याला स्पर्शाच्याच माध्यमातून शिकवलं जाणार आहे, त्याचा विश्वस्पर्श असणार आहे, अशा शाळा सुरू होत नव्हत्या. ही ही बाकीच्यांसाठी, बाकी माध्यमांसाठी फार छोटी गोष्ट असेल, फार छोटी, म्हणजे काडी मात्रसुद्धा त्याला त्यांच्या दृष्टीने किंमत नसेल. पण मला माहीत होतं, कारण मी त्या प्रोसेसमधनं आलो होतो की हे का गरजेचं आहे. त्याच्या विरोधात ते विरोध करण्याची सवय जरा ॲटिट्यूड आहे थोडासा, <laughs> तर त्यामुळे आवाज उठवला, कोण लिहिल काय नाही. ट्विटर नावाचं माध्यम होतं, त्या ट्विटरवरनं लिहित राहिलो. आणि माझी एक सवय आहे की मी केवळ कुठली बातमी करत नाही, झाली बातमी आणि पब्लिश केली संपला विषय असं नाही. मला त्या बातमीचा फॉलोअप घ्यायला प्रचंड आवडतं. त्यात माझा एक स्वार्थ असतो, तो स्वार्थ मी नंतर सांगतो. त्यानंतर काय झालं, मी फॉलोअप घेतला, मी मंत्रालयात गेलो त्या कोविडच्या काळात आणि भेटलो मी धडपड करत काही करत, आणि ती बातमी केल्याच्या नंतर माझ्या फॉलोअप नंतर, मी मोठेपणा नाही तर सगळ्यांना माहिती आहे की त्याच्या आठ दिवसांनी त्या शाळा सुरू झाल्या. आता हा जो प्रवास आहे तो इतरांसाठी फार छोटा, परत सांगतो मी, पण माझ्या दृष्टीने फार मोठा होता. इथं मला काही पत्रकारितेची आवड लागली नाही, म्हटलं हां चलो होता है कुछ तो है. मग नंतर पुढे प्रवास सुरू केला आणि बघा सिस्टीममध्ये त्या व्यक्तीचं नाव मी इथे घेणार नाही, एक दिव्यांग व्यक्ती होते. मला असं वाटतं की अनेक सामाजिक संघटना आहेत, अनेक संस्था आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, अनेक पत्रकार आहेत जे आमच्या दिव्यांगांसाठी काम करतात. पण मला ना थोडंसं उलटं काम करायला आवडेल. ते कसं की तुम्ही आमच्यासाठी काम करताना तर प्लीज आमच्या बांधवांचं भांडवल करू नका. मला हे नाही बघायचं की आम्हाला हे नकोय. आम्ही जर तुमच्याकडनं एखादी मदत घेत असू तर ती आमची त्यावेळची गरज आहे म्हणून आम्ही मदत घेतो, बाकी काही नसतं, आम्ही तुमच्यासारखेच कॉमन आहोत. तर त्यावेळेला एक व्यक्ती होते विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातले, मी नाव नाही घेत कारण मला भांडवल नाही करायचं, फक्त कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली पाहिजे म्हणून. तर ते समाज मंदिरामध्ये दहा वर्षापासून राहत होते. अक्षरशः इतकी वाईट अवस्था की मी स्वतः बघितलं, म्हटलं काय घरकुलाचा इश्यू कसं काय सॉल्व्ह नाही झाला. किती मिनिटाचं काम होतं माहिती आहे, ते फक्त पाच दहा मिनिटाचं काम होतं, एक फोन करायचा होता. मी तिथल्या ग्रामसेवकांना फोन केला, सांगितलं असं असं आहे, बोलतोय, काय प्रॉब्लेम आहे सर, ठीक आहे करून घेतो. त्यानंतर बातमी केली.
त्या एका फोनवरती त्या मुलाला त्याच्या पंधरा दिवसानंतर त्याच्या घरकुलाचा निधी त्याच्या खात्यात वर्ग झाला. आणि हे मी नाही केलं, मी परत सांगतो, हे मी नाही केलं, मी सिस्टीम सांगतोय की इथली काय आहे आणि मी का चालू केलं ते कळावं म्हणून सांगतोय. तर ते सुरू झालं, म्हणजे ते घरकुल आलं, त्या मुलाने घरकुल बांधलं, ते बांधल्याच्या नंतर त्याच्या घरच्यांनी मला बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर त्यांनी जो आशीर्वाद दिला तेवढा आनंद जगाच्या देशाच्या पंतप्रधानांनाही झाला नसेल, तो आनंद त्यावेळी मला झाला होता. हा माझा स्वार्थ होता. म्हणजे मला असं वाटतं की हा स्वार्थ आहे आणि हा स्वार्थ असला पाहिजे, कारण मी प्रचंड स्वार्थी मनुष्य आहे आणि तो प्रत्येकजण असतो, असायलाच पाहिजे. असे अनेक प्रसंग झालेत. मग शासनाशी आपल्याला माहिती आहे की दिव्यांगांच्या बद्दल काय, तर हे चॅनल चालू करण्याचा उद्देश हा आहे की इथे एक कोण गौरव नाही आहे, त्या गौरवला अजिबात किंमत नाही आहे. तुम्ही सगळे आहात, तुमचे प्रॉब्लेम हे तुम्ही मांडण्याची वेळ आली आहे, त्यामुळे ते आपण मांडले पाहिजे. आणि ते मांडत असताना जेव्हा माध्यमात काम करायचो म्हणायचो प्लीज प्लीज सर फास्ट न्यूजमध्ये घ्या ना सर बातमी तेवढी प्लीज, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये. आता मी त्यांना दोष नाही की ते नाही नाही लावत होते, ठीक आहे, त्यांचा टी आर पीचं काही गणित असेल किंवा ज्या काही सगळ्या गोष्टी असतील, पण मग असं वाटलं की का थांबायचं ना इथे जर आपल्याला कामच करता येत नाही आहे. मला एक गोष्ट खूप विनम्रपणे इथे सांगायची आहे की प्रसिद्धी आणि ही चंदेरी दुनिया, मी फार म्हणजे माझं भाग्य आहे मी म्हणतो की मला फार हे लवकर कळालं की ते फोटो सेशन, ते मंत्री, त्या सगळ्या गोष्टी, तो एक चंदेरी दुनियेतला बाजार आहे, तिथे आपल्याला अजिबात महत्त्व नाही आहे. महत्त्व असेल तर किती आहे की हां ओके हा दिव्यांग आहे. म्हणजे मलाही आता मी जेव्हा माहीत झालं लोकांना की सुरू करतोय, हां तो अंध आहे तरी सुद्धा हे करतो, अरे म्हणजे मला मला तुम्ही तसं नका स्वीकारू. जर माझ्या टॅलेंट असेल त्याला स्वीकारा, टॅलेंट नसेल तिथे शिव्या घाला, हे मांडणाऱ्यातलं मी आहे. गुणवत्ता खूप महत्त्वाची आहे आणि अंधत्व हे काही नसतं, काही नाही. मी आशिष सर तुम्हाला तर चांगला अनुभव आहे, स्वागत सरांना त्याच्याही पेक्षा आहे, पण इथे जे मान्यवर आहेत त्यांना मी खूप मनापासून रिक्वेस्ट करतो की कुठल्याच अंध व्यक्तीकडे तुम्ही अजिबात तो खूप चांगला असेल, तो खूप बिचारा असेल, तुम्हाला वाईट वाटेल पण मला हे क्लिअर केलं पाहिजे, असं वाटू देऊ नका. तुमच्याही पेक्षा जास्त किडे आमच्या अंगात असतात. तुम्ही मला हा विचार हा विचार घेऊन जायचा आहे, तेव्हा कुठे आमचं भांडवल थांबेल, तेव्हा कुठे आम्हाला नाही, आम्ही सक्षम आहोत, आम्ही करू शकतो, जसे तुम्ही आहात तसे आम्ही आहोत आणि गुणात्म गुणात्मकतेच्या जोरावर करायचं आहे. आणि याची प्रेरणा म्हणजे मला स्टोरी काय करायची आता मी सांगतो थोडं. मला कुठे जायचं माहिती आहे, तुम्ही डॉक्टर अमल आम्रपाली मोहितेंचं नाव कोणी ऐकले की नाही मला माहीत नाही. एक पारलिंगी समाजाची एक मध्यमवर्गीय कुटुंबातली एक व्यक्ती पुढे येते, रस्त्यावरती अनेक टाळ्या वाजवणारे हात आपण बघतो, ते मागण्यासाठी असतात, पण हेच टाळ्या वाजवणारे हात आधाराचे सुद्धा बनवू शकतात, हे त्या माऊलीनं सिद्ध केलंय. मला तशा लोकांपर्यंत जायचंय. त्यांची समस्या म्हणणार नाही मी, त्यांचा प्रवास जाणून घ्यायचा. समस्या वगैरे असं काही नसतं, कुठेच नसतं. म्हणजे माझ्याही लाईफमध्ये माझं माझे बाबा खूप माझं मोटिवेशन आहेत. म्हणजे माफ करा तुम्हाला वाईट वाटेल, मी जेवढं देवाला मानत नाही तेवढं त्यांना जास्त मानतो, कारण ते माझ्या आयुष्यातले खरे रिअल हिरो आहेत. सॉरी, तर एक प्रवास सांगेन फक्त. पप्पा सॉरी तुम्हाला नाही आवडणार, पण हे प्रत्येकाच्या कुटुंबात आहे आणि प्रत्येकाच्या कुटुंबातनं ते व्यक्तीने ते ॲक्सेप्ट करून पुढे आलं पाहिजे म्हणून मी सांगतोय. कोणाला हे हे अतिशयोक्ती वाटू शकतं, वाटू द्यात, कारण ते माझं मत आहे. परत एक दोन हजार चार पाचचा काळ होता, लहानपण खूप मस्त होतं, आनंदाचं होतं. तेव्हा पप्पाही खूप चांगलं काम करायचे. म्हणजे त्या माणसानं मला कसं जगलं पाहिजे शिकवलं म्हणून मी बोलतोय. ते माझे वडील आहेत म्हणून मी बोलत नाही. एक गजानन मालक नावाची व्यक्ती म्हणून फार न्यूट्रल लेवलला जाऊन मी हे बोलतोय की मी काय शिकलो त्या माणसाकडनं. लहानपणी खूप चांगले दिवस होते आणि ते दिवस असताना पप्पा सिव्हिल इंजिनिअरिंगचं काम करायचे, कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे. आणि आशिष सरांना माहीत असेल की वाशिम जिल्ह्यात एक हराळ नावाचं गाव आहे रिसोड तालुक्यातलं, तिथे एक शिवाजी महाराजांचं खूप भव्य दिव्य असं स्मारक आहे. पप्पांना आधीपासून कविता लि लिहिणं असेल, नाटक बसवणं असेल, त्या सगळ्या गोष्टींची आवड आणि काहीतरी वेगळं करायची आवड. पैसा ही गोष्ट त्या माणसाने कधी जवळ केली नाही. तोच संस्कार म्हणा किंवा तो विचार म्हणा, तो आलाय. आता तो किती चुकीचा बरोबर माहीत नाही, पण आलाय. तर त्यावेळेला ते काम करत असताना ना, सॉरी सांगायला नाही पाहिजे पण मला नाही राहत म्हणून सांगतो, अचानक दहा पंधरा लाख रुपयांचं एका पॉलिटिशियनने नुकसान केलं. मी नाव नाही घेणार परत. ते नुकसान केल्याच्या नंतर तो माणूस आहे ना, अजिबात नाही जगून, अजिबात नाही. म्हणजे त्या माणसाचं जिल्ह्यात एक नाव होतं, वलय होतं, खूप मोठं नाव होतं त्यावेळेस, पण नाही डगमगला. पंधरा लाख रुपयाचं नुकसान झालं आणि मित्र खूप चांगले, एक पप्पा आणि मी एका बाबतीत प्रचंड लकी होत की आम्हाला मित्र खूप चांगले मिळाले आहेत आयुष्यामध्ये. खूप म्हणजे असं म्हणतात ना की सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको दार मित्रा, असं अनंत राऊतांच्या ओळी आहेत. तर मला फार बोलायचं नाही, मी थांबणार आहे. तर तो प्रवास झाला, दहा पंधरा लाख रुपयांचं नुकसान झालं, आता काय करायचं असं म्हणून तो माणूस पुण्यात आला. नीट ऐका हे, मी खरंच माझे बाबा म्हणून नाही बोलत, शपथ, तुमची शपथ नाही बोलत आहे. हां, नाही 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 जाणार नाही तुम्ही, कारण खरी शपथ आहे. तर तो माणूस पुण्यात आला आणि ॲज अ सेक्युरिटी गार्ड म्हणून त्या माणसाने कामाला सुरुवात केली. त्यावेळेला म्हणजे नाही बोलतायत मला आता, पण तिथून तो सुरू झालेला प्रवास आज पप्पा ऑपरेशन मॅनेजरपर्यंत पोचलेत तिकडे. म्हणजे एक नौकं क्षेत्र असतं आपल्यासाठी. आणि मला त्यांनी कधीही नाही म्हटलं की गौरव तुला हे नाही करायचंय, तुला हे करायचंय. ते म्हणले माणूस पुढच्या दहा मिनिटांनी या विश्वात आहेत की माहीत नाही, तो तुझी एक एक मिनटं तुला जसा वाटेल, तुला जे करायचं असेल ते तू कर, मी तुझ्यासोबत आहे. आणि मला वाटतं हा सपोर्ट होता. आणि पप्पा मंचावरती नाही आहेत, ते खालीच आहेत, ते नाही आले वरती, आणि तो विचार तिथून आला. सो या हिरो माणसाला मी वंदन करतो सगळ्यात प्रथम. बाकी आईचं कौतुक आहे, पण तिचं जास्त करत नाही मी. <laughs> ओके, तर हा प्रवास आम्हाला कसा घेऊन जायचा आहे माहिती आहे, जिथे जी गोष्ट आलेली नाही आहे. आणि माझा एक अजून एक विषय की जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न करता, वंचितांचे प्रश्न करता, त्यावेळेला एक सोफिस्टिकेटेड भाषा असते. मग काय सांगाल, काय तुमच्या भावना आहेत? अरे तसं नाही, मला काय करायचंय की जर तो त्या विदर्भातला असेल, ती भावना पुढच्याला कळो अथवा न कळो. माझं चॅनलचं काय टी आर पी पैसा कमवणं अजिबात उद्देश नाही, कारण कारण मी पत्रकारिता ही माझी प्रियसी मानतो खरं, तिच्यावर मी मनापासून प्रेम करत आलो. मला काय त्याच्यातनं पैसे कमवायचे नाही, त्यासाठी मी माझा कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करून कुठेतरी जॉईन होईन, काहीतरी करेन, आणि तेवढं कॅलिबर थोडंफार आहे म्हणजे वाटतं बाबा, भविष्यात माहीत नाही. तर पत्रकारितेकडे मी करिअर म्हणून आयुष्यात बघणार नाही. जिथे कुठे तुम्हाला असं दिसेल की यातनं करिअर हा याचं बनवतोय, त्यावेळेला मला तिथेच थांबवा. मला फक्त माझं पॅशन आहे, कारण यातनं ना लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं आणि ते बघितल्यावर जितका आनंद होतो, कारण मी स्वतः तिकडनं आलोय ना, मला माहिती आहे ते काय आहे सगळं, तर तो आनंद आहे. तर मला तिथे जायचं आहे. म्हणजे शेतकरी जर त्याच्या भाषेत बोलेल तर मी मले तुलेच्याच भाषेत बोलून त्याच्याशी इंटरव्ह्यू करेन, डायलॉग करेन, भले तो कोणाला समजू देत न समजू देत, पण तो माणूस तर व्यक्त होतोय ना. ठीक आहे, मला मला मान्य आहे की हजार लोक नाही बघणार, अरे पण तो रोज माझ्याकडनं एक व्यक्तीचा आनंद होईल, बस संपला विषय. एवढं साधं सरळ गणित आहे माझं. आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हा सगळ्यांची जी सपोर्ट आहे तुम्हा सगळ्यांचा, तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. कारण मला खूप विनम्रपणे हे सांगायचं आहे की तुमच्याशिवाय हे खरंच शक्य नाही, कोणी नाही. माझी पात्रता फार म्हणजे लायकी बिकी म्हणू शकता, या मान्यवरांमध्ये मी बसावं हे अजिबात नाही, हे कधीच होऊ शकत नाही. पण तो आज योग आलाय, मला वाटतं हा एक प्रवास आहे आणि तो मी एन्जॉयच करतो नक्की. मला ना रेडिओवर रेडिओसारखं जगायला आवडतं, कारण रेडिओवरती पुढचं गाणं लागणार कुठलं आहे ते आरजेशिवाय कोणालाच माहीत नसतं.
त्यामुळे मला <laughs> तसं जगायचं आहे. आणि हे जगत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं, म्हणजे मला असं नाही की माझं सगळे कौतुक करतात, इथे केलं आज अनेकांनी, पण तुम्ही ज्या पद्धतीनं फटकारता, ज्या पद्धतीनं टीका करता, ज्या पद्धतीनं सपोर्ट करता, ती खरी काम करण्याची ऊर्जा असते. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा मी तुमच्या मनात चांगला असेलच याची मी खात्री देत नाही, पण मी जे काही करेन ते प्रामाणिक करेन याची नक्की खात्री देतो. हा एक विश्वास या ठिकाणी देतो.